शेतकरी बांधवांनो राम राम. माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत आहे. तरी आपल्या शेतकऱ्यांना मागं दिसत असेल शेतामधील मक्का उत्पन्न क्षमते किती, तर शेतकरी बांधवांनो आपलं शेतामधील जे उत्पन्न आहे ते पाच लाखापर्यंत निघण्याचा अंदाज ठेवलाच पाहिजे आपल्या शेतकऱ्यांनी. म्हणजे तुम्ही म्हणत असाल हा काय म्हणतो आहे, याला बोलायची सूद आहे का, हा काय बोलतो आहे, याच्याकडून निघतं का, हा कोण आहे. तुम्ही माझ्या शब्दाचा राग येऊ द्या, पण तुमच्याकडून पाच लाखापर्यंत उत्पन्न निघणं आहे शक्य आहे का? तरच शेती पुरवते. या शेतीमध्ये रुपयासुद्धा निघत नाही तर शेती करून काय फायदा हो, हे फायदा काय शेतीमध्ये? तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी मी आज जे बोलणार आहे ते आपल्या शेतकऱ्यांसाठी बोलणार आहे. तर आपल्या जे शेती आहे शेतीमधून जर <clears throat> पाच लाखापर्यंत उत्पन्न निघत असलं तर ते किती एकरामध्ये निघायला पाहिजे? फक्त आणि फक्त तीन एकरामध्ये. तीन एकर आम्हाला फक्त तीन एकर शेती आहे. आम्ही उत्पन्न किती काढतो ते पण सांगतो, उत्पन्नाचा गॅरंटी घेतो काय देतो आणि ते पण सांगतो. तर शेतकरी बांधवांनो जेवढं आपण शेतामध्ये पुरतं तेवढं <clears throat> मंजुरी करून पुरायला पुरत नाही का? शेतामध्ये राहतं काय पुरतं काय मी ते तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो शेतामध्ये पाच लाखापर्यंत उत्पन्न निघायला हवा आहे. पाच लाख नाही तर दोन तीन लाखापर्यंत उत्पन्न निघायला हवा, रब्बी निघायला हवा. तर हे शेती पूर्ण पुरवत नाही तर शेती करा पुरत नाही, गॅरंटी देतो. काहून की शेतीमध्ये रोपड्या राहत नाही, त्याच्यामुळे म्हणतो मी शेतामध्ये उत्पन्न काढायलाच हवं तरच शेती हा पुरते. तर तुम्ही म्हणत असाल का बोलतो आहे, का म्हणतो आहे, का निघायला पाहिजे? तर शेतकरी बांधवांनो या शेतीमध्ये जेव्हा आपण शेतमाल पेरतो तेव्हा आपल्याला आशा लागलेली असते की शेतामध्ये पाच लाखाचं उत्पन्न निघतं का नाही निघतं, आपल्या शेतकऱ्यांना आशा लागलेली असते. तर शेतकरी बांधवांनो मी त्याच्यावरूनच आज तुम्हाला माहिती देणार आहे की शेतकऱ्यांचे पाच लाखाचं उत्पन्न का निघायला हवं. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला पहिली गोष्ट काय व्हायची, पहिले उत्पन्न व्हायचं लोकायला, पण त्या टायमामध्ये असे तंत्र नव्हते. ट्रॅक्टर हवा, नागाटी हवा, सगळे हवा, शेतामध्ये <clears throat> वखर हवा, ते वखरणे हवा, पहाटे काढत मशीन हवा, का आता नवीन नवीन संकलन येत चालले, कापसाची मशीन हवा, सगळे जर मशीन येत राहिले तर शेती करायची कोण आहे, शेतीमध्ये काम करणार कोण, अंग वाकणार कोण, हे शेतकऱ्यांचे संकट सापडले. शेतामध्ये काम करणार कोण, शेतामध्ये वा अंग वाकणार कोण, शेतामधलं शरीर असं जाड होत चाललं शेतकऱ्यांचं, काय कोण काम करणार, शेतामध्ये निंदणार कोण, शेतामध्ये निंदण्याचं खोपरण्याचं मशीन आलं आहे, सगळ्यांचं मशीन आलं आहे, तर शेतीमध्ये राहणार काय हो? मी तुम्हाला आज त्याच्याबद्दलच सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला जर पुरत नसेल तर शेती सोडून चालले जा. म्हणजे शेतामध्ये काय पुरतं हो, शेतामध्ये उत्पन्न निघतं का नाही पाच लाखापर्यंत, त्याच्यावर आपण आज ह्या संतुलन बोलणार आहे की शेतामध्ये पाच लाखापर्यंत उत्पन्न निघायलाच हवा. मी तुम्हाला आज ते सांगणार आहे. तुम्ही म्हणसाल हा काय प्रकार, अरे बाबा हो शेतकरी बांधवांनो, तुम्ही प्रत्येक याचं जर पैसे देत राहिले तर शेतीमध्ये करून काय फायदा? ट्रॅक्टरचे पैसे, निंदाचे पैसे, काय म्हणजे खुरपाचे पैसे, कायचे सुद्धा पैसे दिले शेतामध्ये काम करायला कोणच राहणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, असे नवीन नवीन जुगाड आल्यामुळे शेतीमध्ये राहूसुद्धा काही राहिलं नाही. प्रत्येकाने आता काय म्हणते बा, पहिल्याने गहू सोंगायचे लोक हाताने सोंगायचे, हाताने मळणी यंत्रात काढायचे, रोजदारी लागायची. पण आताच्या टायमामध्ये शेतकऱ्यांना काय झालं आहे माहिती आहे का, रोजदारनी लागून नाही राहिली आणि सगळं मशीननं काम करून घेण्याची इच्छा आली. आता प्रत्येकाच्या घरी जरा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरना पेरणी करतात, का फायदा हो शेतकऱ्यांचं किती नुकसान हो. त्याच्यामधले तुम्ही शेतकरी बांधवांनो त्याची एक हिशोब करा. ट्रॅक्टराचे पैसे लावा, नागाटीचे पैसे लावा, औषधं बियाण्याचे पैसे लावा, पेरण्याचे पैसे लावा, सगळे जर पैसे लावले त्याच्यातच साठ पन्नास साठ हजार त्याच्यातच चालले जाऊ राहिले वर्षाचे, जास्त जाते पण कमी नाही. आता दुसरं काय आलं की औषधं आळाई पडत आहात, वातावरण तसं नाही. आता आळाई पडल्यानंतर शेतामध्ये काय म्हणजे त्याला <clears throat> औषधं चालले, तेच माळं आपण खातोय. हे प्रत्येक मालाचा हिशोब आपल्याला करावा लागणार आहे. म्हणजे पहिलं कसं असायचं शेतकरी बांधवांनो, पहिलं असं असं असतं असायचं की शेतामध्ये काम करण्याची गरज होती शेतकऱ्यांना. पहिले शेतात हातात राबायचा, शेतात काम करायचं करायचा राबायचा तरच शेतात चांगलं चांगलं धान्य पिकायचं. तर आताच्या टायमामध्ये मस्त विठोबा बसतो मस्त निंबाखाली खुर्ची घेऊनच म्हणतो हे कर रे, ते कर रे, अमकं कर रे, ढमकं कर, टमुक कर. हे काय फायदा आहे म्हणून त्यानं जर स्वतः काम केलं तर तो सुद्धा आज चांगले चांगले उत्पन्न घेऊ शकतो. अरे तुम्ही काम करा शेतामध्ये, का नाही निघत पाच लाखापर्यंत उत्पन्न, का नाही काढू शकत आपण, का नाही हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. तर तुम्ही का नाही काढू शकत शेतामध्ये उत्पन्न? अरे तुम्हाला जमलं पाहिजे, तुम्ही काढू शकतात ना, नाही तर काय फायदा शेती करून. तर पहिले लोक उत्पन्न काढायचे, ते स्वतः काम करायचे, स्वतः मळणी यंत्र आणायचे, स्वतः पेरणी करायचे. हे बैलाची गरज राहिली नाही. हे ट्रॅक्टर आल्यापासून हे सगळे शेतकरीचं नियंत्रण बिघडून गेलं शेतकरी बांधवांनो. तर काय सांगा तुम्हाला, शेतामध्ये नियंत्रण बिघडून काय फायदा आहे शेती करून? शेती डायरेक्ट पडीत ठेवून चालले जा शेतीमध्ये, तर काय फायदा आहे शेतीमध्ये? अरे तुम्ही शेतामध्ये स्वतः राबा ना, स्वतः कष्ट करा ना, स्वतः नागाटी करा ना, स्वतः बळीराम हाणा ना, तरच पुरतं हे शेतामध्ये काय रुपड्या उरत नाही. तर हाच संतुलन मी आज तुम्हाला सांगणार आहे शेतकरी बांधवांनो. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुम्ही ज्याला लिंक शेअर करा त्याला करा, मी आज तुम्हाला सांगणार आहे. अरे बाबा हो, शेतीमध्ये का पुरत नाही यार? तुम्ही मंजुराचे पैसे देऊ लागले, तुम्ही ट्रॅक्टरवाल्याचे पैसे देऊ लागले, कृषी सेवा केंद्रवाल्याचे पैसे देऊ लागले. अरे तुम्ही साऱ्याचे जर पैसे देऊ लागले शेतीमध्ये राहणार काय यार? तुम्ही स्वतः करा ना. अरे पहिल्यांदा काय तणनाशक होते का? पहिल्यांदा काय शेतीमध्ये औषध रोंडा फिरल्याचं गवत वाळायचं मशीन होतं का? अरे गवत निंदाचं मशीन होतं का? अरे नव्हतं ना. ते स्वतः करायची. आणि ज्यांना स्वतः काम करेल आहे शेतामध्ये त्याचं शरीर कधी बी चांगलं राहणार. शेतकरी बांधवांनो काय बोलतो आहे, खोटं तर बोलायचं नाही, तर त्याचं शरीर कधी बी चांगलं राहणार आहे. काय काय आहे? अरे जे पहिले राबलेले हे पहिले हाडं चांगले होते शेतकरी बांधवांनो. आताचे हाडं असे आहे, दर जर का नाही जसं खाली वाकलो जागीच म्हणतो बा कंबर दुखू राहिलं पाठ दुखू राहिली आणि चालली घरी. अरे घरी कशाला जातो, शेतामध्ये काम कर ना, काय करतो घरी जाऊन? अरे शेतामध्ये राबलं तर होतो हो, नुसतं खाली खरी खरी बसून काही पाच लाखापर्यंत उत्पन्न कधीच निघणार नाही, ते पण सांगतो शेतकरी बांधवांनो. अशी व्यथा आपल्या शेतकरी बांधवाची झाली आहे बघा. कष्ट करा, कष्टाला कधी फळ आहे. तुम्ही कष्टच नाही करू लागले, नुसते झाडाखाली नुसते बसू लागले आणि सांगू लागले मंजुराला, अरे ते कर रेन, हे घावड्याचं शेण उचल रेन, धमकं कर रेन, आमक टमक कर, हे काय फायदा हो? पहिले जे लोक शेती करायचे त्यांना पुरायचं आणि पुरल्याच नंतर ते शेती आवडीने करायची. म्हणजे शेतामध्ये पहिल्यांदा पाऊससुद्धा पडायचा तरी पण आपले शेतकरी उत्पन्न काढायचे झाडावरती. आणि आता फक्त दोन तीन एक दोन तीन लाखाचा माल होऊ नाही लागला, दिला रोजदार लावून, बुवा आमच्या शेतामध्ये आम्हाला काम नाही होऊ लागलं, कंबर दुखू. अरे स्वतः करा, स्वतः नाही केलं तरच होतं, नाही तर शेतामध्ये रुपया राहणार नाही. पाच लाखसुद्धा काय एक लाखसुद्धा राहणार नाही, मंजुरालाच गेले सारे पैसे, आणि कुठून घेता हो पैसे? अशी शेतकऱ्यांची व्यथा झाली आहे शेतकरी बांधवांनो. सांगायला जर गेलं तर व्हिडिओ पंधरा मिनटाचा होऊन जाईल, पण त्यासाठी आपल्याला व्हिडिओवरती क्वेश्चन करायचं आहे की तुम्ही पाच लाखाचं उत्पन्न कसं काढणार, मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पहिले लोक हे उत्पन्न काढायचे तर हे औषध बियाणं राहायचं नाही, म्हणजे बियाणं घरचंच राहायचं आणि औषध मारायचं काम नव्हतं. आताच्या काळामध्ये प्रत्येकाला प्रत्येक खर्च लागतो आहे बघा, पण तसं वातावरणसुद्धा राहिलं नाही. आता तुम्ही दहा दिवस झाले पडली आळाई, वीस दिवस झाले की आले किडे, तीस दिवस झाले की पडली आळाई, असंच आलं आहे. पण त्याच्यामध्ये काय आपण एकच फवारणी करा. आता लोकं काय करताय, शेणखताचं जर साचून ठेवलं, दोन तीन ढोरं जर शिल्लक वळले, त्याचंसुद्धा आपल्या घरच्या घरी शेणखत निघतं ना हो. तर विकत आणि ते शेतकरी काय म्हणतात, विकत आणायचे आम्हाला शेणखत, हे करायचं ते करायचं. अरे तुम्ही विकत नका आणू, घरच्या घरी जर शेणखत तयार केलं तर तेच आज पॉवरफुल शेणखत आहे बघा. आता हे दुसरं शेणखत आणून फायदा नाही, ते खतामध्ये पैसे जाते, बियाणामध्ये, प्रत्येक गोष्टीला जर पैसे लागले तर हे शेती करून काहीच फायदा नाही शेतकरी बांधवांनो, काहीच नाही. तुम्हाला प्रत्येक कामाला रोजगार आहे, शेण उचलायला रोजगार आहे, कोणत्याही कामाला जर रोजगार नाही राहिला तर काय पाच लाखापर्यंत उत्पन्न निघणार नाही हो. का शेतकरी शेतकरी राजा मोठा होणार नाही हो. आणि पुन्हा त्याच्यामध्ये दडी कशाने मारली आहे, मालाच्या भावाने. म्हणजे मालाला अजिबात भाव राहिला नाही, त्या मालाच्या भावामुळे शेतकरी संकटात सापडला. म्हणजे त्याच्यामध्ये पुन्हा भाव बी नाही आणि काही बी नाही. आता लावा तुम्ही मंजूर नाही लावलं, शेती पिकणार कशी नाही कशी, पण जुन्या पद्धतीने जर केली तर शेती अवश्य पिकणार. आणि दुसरी गोष्ट काय आहे का, या भावानं पुन्हा संकट पाडले, या भावामुळे अर्धे शेतकरी संकटात सापडले. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणशाल हा का बरं, तर शेतामध्ये भाव नाही मिळत आहे, योगेश्वर जर भाव दिला तर दोन तीन मंजूर शिल्लक भेटतं शेतकऱ्यांना, पण ते सुद्धा आता शेतकऱ्यांना मिळून नाही राहिले. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या ज्या शेतामध्ये कमीत कमी कमी मंजूर लावा आणि शेतात तुम्ही स्वतः करा, तरच शेतीमध्ये पाच लाखाचं उत्पन्न निघायला हवा. नाहीतर काही काहींचं काय मंजूर लावूनच करतात, तर त्यातच पन्नास हजारामध्ये तीस मंजूर लावायचं आणि तेच खायचं, त्यातलं रुपयासुद्धा राहत नाही. स्वतः आपण मळणी यंत्र आणा, स्वतः ट्रॅक्टर नांगरणी ना करता स्वतः ट्रॅक्टर हाणा, स्वतः मळणी यंत्र बैलांचे वापर करा, तरच शेती आहे हो. सो पहिले लोक बैल बैलांचे वापर करायचे तर खूप छान राहायचं, वापर करायचे, बैलांचं उत्पन्न जास्त असतं, ट्रॅक्टर असतं, हे पहिले आहे ना. आताच्या लोकांना कामसुद्धा होऊ नाही राहिलं. तर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जर आवडला तर प्लीज राव एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. आणि असे शेतकऱ्याचे कामं मी स्वतः घेऊन येत असतो. शेतामध्ये काही पुरलं पाहिजे, शेतामध्ये काही राहिलं पाहिजे तरच सांगत असतो. असे शेतकऱ्यांचे टेन्शन ते टेन्शन बाय टेन्शन तो बाय टेन्शन राहत असतं. तर त्याच्यामुळे आपले स्वतः काम करा, स्वतः राबा, तरच शेतकऱ्यामध्ये उत्पन्न निघतं, नाही तसं रुपड्यासुद्धा निघत नाही. सगळे रोजदारांना घाल, त्याला संघ लागतो एक माणूस, चाल रे भाऊ मला सोबती शेतामध्ये हे करायला ते करायला. स्वतः करा ना, स्वतः नाही करतायत का? स्वतः आम्ही करतो, तुम्ही पण करा.